हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्व शरीरशक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज मी हिमाचल प्रदेशातल्या मनाली आणि कुल्लूच्या मध्ये पारशा विलेज म्हणून आहे आणि आमचा जो आश्रम आहे त्या आश्रमाच्या ठिकाणी मी चार दिवसापासून आहे. आखाड्याच्या आमच्या आश्रमाचं काम सुरू आहे. अगदी निसर्गाच्या सानिध्यात डोंगरावर काम सुरू आहे आणि ह्या भागात आल्यानंतर एक लक्षात आलं की निसर्गाची रचना जी इथं देवदारचे वृक्ष आहेत, सफरचंदाच्या बागा आहेत आणि आता ऊन आहे. आज रात्री पहाटे बर्फ पडला. या उन्हामध्ये सुद्धा असे हँड ग्लोव्ज काढून मी बसू शकत नाही, एवढं टेम्परेचर डाऊन आहे. मायनसमध्ये टेम्परेचर आहे, ऊन असलं तरी मायनसमध्ये टेम्परेचर आहे. तर त्या वातावरणात सुद्धा एक प्रकारची वेगळी ऊर्जा आहे. जे साधक आहेत ते साधक ह्या वातावरणात राहणं पसंत करतात. त्याचं कारण असं की तप करून साधना करून जे बॉडीचं टेम्परेचर वाढलेलं असतं आणि ते टेम्परेचर इतर ठिकाणी कुठंही मॅनेज होत नाही किंवा कुठ कोणत्याही वातावरणामध्ये तो साधक राहू शकत नाही. त्या साधकाला हिमालय किंवा असं थंड ठिकाणी, हिमालयातल्या आणि ह्या बर्फाळ प्रदेशातले व्हायब्रेशन पूर्णपणे वेगळे असतात आणि ह्या व्हायब्रेशनच्या सानिध्यात राहून त्यांना ती साधना साधकांची योग्य प्रकारे होते. एकाग्रता म्हणजे ह्या वातावरणातलं पंचतत्वाचा जर आज आपण पूर्ण पंचतत्वावरच आपण बोलणार आहे आणि ह्या वातावरणातलं पंचतत्वाचा जर आपण अभ्यास केला तर ह्या पंचतत्वातला याच्यामध्ये जलतत्व प्रचंड ॲक्टिव्ह आहे. ह्या वातावरणामध्ये जलतत्व जास्त ॲक्टिव्ह आहे, थंडीचं प्रमाण जास्त आहे, अग्नी अतिशय कमी प्रमाणात मिळतो. पण इथली जमीन जी आहे मित्रांनो, माती एकदम अशी उपजाऊ म्हणतो ना आपण, एक प्रकारची सुगंधित माती आणि उपजाऊ माती आहे. आणि याच्यामध्ये जर पंचतत्वाचा आपण विचार केला तर इथं अग्नी कमी प्रमाणात भेटतो आणि जल जास्त प्रमाणात आहे. वातावरणातलं टेम्परेचरसुद्धा डाऊन आहे. तर पंचतत्वानुसार पंचतत्वाचा वापर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, मी वारंवार सांगतो की पंचतत्वाचा तुम्ही पूर्णपणे अभ्यास करा. पंचतत्वाचा आपण अभ्यास जर केला तर आपलं स्वतःचं आरोग्य, त्याचप्रमाणे आपण शेतीचं आरोग्यसुद्धा शंभर टक्के सुधारू शकतो, त्याच्यामध्ये बदल करू शकतो आणि उत्पन्नामध्ये दोन ते तीन पटीनं वाढ आपण नक्कीच करू शकतो. वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी मी विनंती केली की तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की क कशा प्रकारे पंचतत्वाचा अभ्यास केल्यानंतर, त्याचा वापर केल्यानंतर दैनंदिन जीवनामध्ये असू द्या, शेतीमध्ये असू द्या, आपल्याला योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट आले, रोगराई कमी झाली. मित्रांनो, पाच तत्वा पंचमहाभूत किंवा पाच तत्व आपण जे म्हणतो त्या पाच तत्वातला अग्नी जर कमी झाला तर अग्नी कमी झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे रोग, आपल्या बॉडीतला अग्नी जर थोडा जरी वाढला किंवा कमी झाला तरी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजारांनी आपण ग्रासले जातो. आता ह्या वातावरणात आल्यानंतर मी सुरुवातीला सूर्यनाडी ॲक्टिव्ह करायचा प्रयत्न केला, जेणेकरून मला टेम्परेचर सहन व्हावं माझ्या बॉडीला, आणि ते मी यशस्वी झालो. त्याच पद्धतीनं आपण जर शेतीमध्ये आता इथं थोडंसं काय होतंय, जर लक्ष नाही दिलं म्हणजे जे बाग करतात, सफरचंदाचे आहे, अक्रोडचे आहे, शेती आहे त्यांची, त्यांनी थोडंसं फंगल इन्फेक्शनकडे लक्ष दिलं, मुळा मुळीच्या फंगल इन्फेक्शनकडं, तर यांचंही प्रचंड प्रमाणात उत्पन्न दोन ते तीन पटीने नक्कीच वाढू शकतं. कारण ज्या ठिकाणी जमिनीचं भुसभुशीत नाही तिथं फंगल इन्फेक्शन मी पाहिलं, फंगल इन्फेक्शन आहे. तर फंगल इन्फेक्शन कव्हर करायचं असेल तर आपल्या ट्रीटमेंटमध्ये आपण आयुर्वेदिक पद्धतीनं जे मुळीवाढीसाठी टॉनिक तयार केले मुळीवाढीसाठी, तर ते फंगल इन्फेक्शनसाठी अतिशय उपयुक्त होतं. आणि काही बागा इथं मी फिरून आलोय, बघितल्यात, सफरचंदाच्या फार मोठ्या बागा आहेत, डोंगरावर आहेत, सपाट प्रदेशामध्ये पण आहेत. या इथंच या शेतकऱ्यांना मी सफरचंदासाठी ट्रीटमेंट देतोय. तर आपण या ट्रीटमेंट देताना त्यांच्यातमध्ये झालेला फरक, मग आता काय केलंय, काही शेतकरी निवडलेत आणि त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना निम्म्या बागेला ट्रीटमेंट देतोय, निम्म्या बागेला ठेवतोय आपण ट्रीटमेंट. आपण आज थोडं पंचतत्वाची डीपमध्ये माहिती घेऊया. माणसाच्या शरीरामध्ये सूक्ष्मदेहामध्ये एकदम मणक्याच्या माकडाहाडाच्या खाली जे पृथ्वीतत्व असतं त्याला आपण मूलाधार चक्र म्हणतो, त्याच्यामध्ये पृथ्वीतत्व असतं. त्याच्यावर आला की स्वाधिष्ठान चक्र असतं ज्याला आपण जलतत्व म्हणतो. त्याच्या थोडंसं वर आला बेंबीमध्ये, नाभीमध्ये, तर ते अग्नितत्व असतं, त्याला आपण मणिपूर चक्र म्हणतो. आणि त्याच्यावर आला की हार्ट चक्र असतं, त्याला आपण वायुतत्व म्हणतो. आणि ते कंठामध्ये आपल्या आकाशतत्व असतं, आकाशतत्व कंठामध्ये असतं आणि त्याला आपण आका आकाशतत्व म्हणतो, आकाशतत्व. तर मित्रांनो, पृथ्वीतत्व पृथ्वीतत्व पृथ्वी ज्या घटकांपासून तयार झाली ते पृथ्वीतत्व, आणि जलतत्व ज्या पाणी जल ज्या तत्वांपासून तयार झालं ते जलतत्व, अग्नितत्व ज्यापासून आपल्याला ऊर्जा मिळते, सूर्याची ऊर्जा किंवा आग लावली आपण तिथं आग आग आगीपासून आपल्याला ती ऊर्जा मिळते. म्हणजे अग्नी ज्या गोष्टीपासून, ज्या तत्वांपासून तयार झालं ते अग्नितत्व. वायुतत्व दिसतेच आपल्याला, वायू, हवा. आकाशतत्व, स्पेस म्हणू आपण, हे आकाशतत्व हे महत्त्वाचं. आणि नंतर स्पेस तयार झालेली पोकळी, त्याला आपण आकाशतत्व म्हणू. तर आकाशतत्व हे झाले पाच तत्व. पाच तत्वामध्ये बहात्तर टक्के जलतत्व आहे माणसाच्या सूक्ष्मदेहामध्ये किंवा बॉडीमध्ये. बहात्तर टक्के जलतत्व आहे, पृथ्वी सहा टक्के आहे, अग्नी चारच टक्के आहे, आकाशतत्व सहा टक्के आहे, वायुतत्व सहा टक्के आहे. तर मित्रांनो, हे जर बॅलन्स असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही. हे इनबॅलन्स जर झाले तर आपल्याला वेगवेगळे प्रकारचे रोग तयार होतात, वेगवेगळ्या प्रकारचे आजार तयार होतात. त्याच पद्धतीनं शेतीमध्ये जर आपले तत्व इनबॅलन्स झाले, महाराष्ट्रामध्ये जर आपण तत्वांचा शेतीमध्ये जर विचार केला तर अनेक शेतकऱ्या नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जलतत्व अतिशय ॲक्टिव्ह आहे. जलतत्व जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह झाल्यामुळं शेतीचा ऱ्हास होत चाललेला आहे. जलतत्व ॲक्टिव्ह होणं म्हणजे जमिनीला वापसा न येणं. थंडीच्या दिवसामध्ये निसर्गामध्ये जलतत्व जास्त ॲक्टिव्ह असतं, मग त्या जलतत्व ॲक्टिव्ह असल्यामुळं वनस्पतीची वाढ थांबलेली असते आणि ती वाढ थांबलेली असते म्हणून आपल्या उत्पन्नामध्ये कमी येते, रोगराईचं प्रमाण वाढतं, बुरशीचं प्रमाण वाढतं, आळीचा अटॅक वाढतो. हे सगळं रोगराई का वाढते तर आपल्या मातीतली आणि वनस्पतीतले जलतत्व वाढलेलं असतं. आणि हे जलतत्व जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला ज्या जमिनीतलं आणि वनस्पतीतलं अग्नितत्व वाढवणं गरजेचं आहे. तर हे जल सॉरी अग्नितत्व वाढवायचं असेल तर मी वारंवार आपल्याला सांगतो, अग्नितत्व वाढायचं असेल तर त्या जमिनीची उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे मशागत केलेली असली पाहिजे आणि त्या जमिनीमध्ये वायुतत्व ॲक्टिव्ह राहिलेलं असलं पाहिजे. भुसभुशीत जमीन झाली की वायुतत्व ॲक्टिव्ह होतं, वायुतत्व ॲक्टिव्ह झालं की जमीन जमिनीतलं अग्नी प्रचंड प्रमाणात वाढतो. जमिनीतला अग्नी वाढला की आपल्या वनस्पतीचं, आपल्या शेतीचं उत्पन्न वाढतं, रोगराईवर ॲटोमॅटिक कंट्रोल येतं. मला काय म्हणायचं मित्रांनो, तुम्ही आळीची औषधं मारत बसण्यापेक्षा आळी का येते, आकाशतत्व आणि अग्नितत्व इनबॅलन्स झालेलं असतं म्हणून आळीचं प्रमाण वाढलेलं असतं. आकाशतत्व बॅलन्स करायचं असेल तर वनस्पतीतलं अंतर आपल्याला वाढवून ठेवावं लागेल आणि आळी कंट्रोल करायची असेल तर आपल्याला त्या मातीतलं अग्नितत्व वाढ वाढवणं गरजेचं आहे. नैसर्गिक गोष्टीनं आपल्याला अग्नितत्व वाढवता येतं. देशी गायच्या माध्यमातून जर आपण अभ्यास केला तर देशी गायच्या शेणाची गौरी पेटती काडेपेटी पेटवल्यानंतर तर ती गौरीच म्हणजे ते शेण आपण त्या मातीमध्ये मिक्स केलं पाहिजे. कोंबड खत आहे, लेंडी खत आहे, हे जर मिक्स केलं तर आपल्या जमिनीतलं अग्नितत्व वाढायला आपल्याला प्रचंड प्रमाणात मदत मिळते. आणि अशा पद्धतीनं आपण पंचतत्वांचा अभ्यास केला तर आपल्याला काहीही कमी पडत नाही, स्वतःसाठी आणि शेतीला सुद्धा.
आता महाराष्ट्रातल्या शेतीमध्ये अग्नितत्वाचं प्रमाण अतिशय कमी प्रमाण आहे. मातीमध्ये अग्नितत्वाचं क्रम कमी प्रमाण असल्यामुळं रोगराईला निमंत्रण जाणीवपूर्वकच दिलं जातं आणि उत्पन्न अगदी आपल्याला फार कमी प्रमाणात मिळतं. आपण काय केलं, संजीवनी नावाचं एक टॉनिक तयार केलं आणि त्या टॉनिकचा अभ्यास आपण पंचतत्वाच्या माध्यमातून केला आणि ते आपण वेगवेगळ्या फळबागेवर त्याचे प्रयोग करायला लागलो. संजीवनी तीन प्रकारामध्ये येते आणि त्याच्यामुळं काय झालं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन ते तीन पटीनं नक्कीच वाढायला लागलं. अनेक शेतकऱ्यांचे मी व्हिडिओ आपल्यासमोर आणतो. माझा उद्देश एवढाच आहे की शेतकऱ्यांनी स्वतः ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्हाला पंचतत्वाचा अभ्यास करून जे रिझल्ट आले ते तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे. जे आपण सेवेचं काम करतो ते सेवेचं काम केल्यानंतर आपल्या पदरात, आपल्या अकाउंटला, अध्यात्माच्या अकाउंटला एक प्रकारे पॉझिटिव्ह बॅलन्स, पुण्याचा बॅलन्स तयार होतो आणि तो बॅलन्स आपली भरभराट केल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, पंचतत्वाच्या माध्यमातून आणि अध्यात्माच्या माध्यमातून तुम्ही शेतीकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय काय बदल झाले. अनेक शेतकरी बांधव आता मी माझ्या विनंतीला मान देऊन कमेंट करायला लागली. त्या शेतकरी बांधवांनी पंचतत्वाच्या माध्यमातून यश कसं मिळालं ते शेतकऱ्यांना सांगण्याची गरज आहे. त्याच्यामुळं काय होईल की त्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढून ते ह्या पंचतत्वाकडे वळतील. मित्रांनो, या ब्रह्मांडामध्ये, या पृथ्वीवर, या सृष्टीवर, निर्जीव सृष्टी असू द्या, सजीव सृष्टी असू द्या, पंचतत्वाशिवाय सहावं तत्व कोणतंही नाही. त्याच्यामुळं पंचतत्व बॅलन्स केले की तुम्हाला जगात कशाचीही कमतरता निर्माण होणार नाही. आणि हे जर तुम्ही लक्षात घेतलं, पंचतत्वाचा अभ्यास केला तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. आणि काही अडचण आली तर तुमचा तुमचा हक्काचा महाराज तुमच्या बरोबर आहे. कधी मला फोन करा, तुमच्या अडचणी सांगा, त्याच्यावर नक्कीच मी मार्ग काढतो. हर हर महादेव.